लोकमाता अहिल्याबाई होळकर, जीवन, कार्य आणि विचार. इतिहासातील एक ठळक व्यक्तिमत्व म्हणजे लोकमाता अहिल्याबाई होळकर. चोंडीच्या माणकोजी शिंद्यांची ही लेक वयाच्या 8व्या वर्षी मल्हारराव होळकरांची सून झाली. अहिल्याबाईंनी स्वतंत्रपणे कोणती लढाई लढली नसली तरी सासरे मल्हारराव होळकर आणि सासूबाई गौतमाबाई यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या मराठा राज्याची म्हणजेच होळकरशाहीची धुरा त्यांनी सांभाळली. मल्हाररावांनी अहिल्याबाईंना त्यांच्या जबाबदाऱ्या समजावून देताना सुरुवातीलाच तोफांसाठी दारुगोळा बनवण्याचा कारखाना त्यांच्या ताब्यात दिला. दिनक्रमात ईश्वर स्मरणानंतर दुपारपासून सूर्यास्तापर्यंत व परत रात्री दरबारातील कामकाज त्या करीत असत. सुनेची सर्व कर्तव्ये त्या चोखपणे पार पाडत. पती खंडेरावांच्या मृत्यूनंतर मल्हाररावांच्या विनंतीवरून त्या सती गेल्या नाहीत व दरबारी कामकाजात झोकून देऊन काम करत राहिल्या. प्रजेच्या हिताकडे, सोयीसुविधांकडे त्यांचे सतत लक्ष असे. संयमाने वागत प्रत्येक संकटाला धीराने सामोऱ्या जात. मल्हाररावांनी अहिल्याबाईंना राज्यकारभाराबरोबरच प्रशासन, सैन्य, शस्त्रे याबाबत मार्गदर्शन केले. त्या सूचनांचे त्या काटेकोरपणे पालन करत असत. मल्हाररावांचे आदेश हे त्यांच्यासाठी ब्रह्मवाक्य होते. होळकरशाहीचा संपन्न वारसा त्यांच्या आणि राज्याची संरक्षण सिद्धता याबाबत अहिल्याबाईंच्या मनात ठाम विश्वास होता. पैनपैचा त्या हिशोब चोख ठेवत. मुघल, इंग्रज, राजपूत हे त्यांच्या राज्याचे शत्रू होते. त्यांच्याकडेही अहिल्याबाईंचे बारकाईने लक्ष होते. ठग, डाकू, लुटेरे, दरोडेखोर यांचा उच्छाद मांडलेला असताना अहिल्याबाईंनी त्यांचा बंदोबस्त केला. ठग दरोडेखोरांना पोटापाण्याचे उद्योग देऊन त्यांनी मार्गी लावले. प्रजेसाठी सोयीसुविधा करताना त्यांनी चांगल्या सडका, मोठे मोठे मार्ग बांधले. प्रशस्त बारवा, विहिरी, घाट, मंदिरे बांधली. काही बारवा मंदिरांचा जीर्णोद्धारही केला. प्रवाशांच्या सोयीसाठी विहिरी आणि झुणका भाकर केंद्र उभारली. दानधर्मासाठी अहिल्याबाईंचा हात सढळ होता आणि हा खर्च सरकारातून न करता त्या आपल्या खाजगीतून करत असत. संपूर्ण देशभर त्यांनी हे कार्य केले. अहिल्याबाईंना लढाईसाठी लागणाऱ्या तयारीचे चांगले ज्ञान होते. त्याची त्या नेहमी सिद्धता ठेवत असत. अहिल्याबाईंच्या कारकिर्दीत चंद्रावतांचे बंड सोडले, जे बाईंनी मोडून काढले, तर राज्यात शांतता आणि सुव्यवस्था होती.
त्यांनी व्यापार उद्यम वाढवला. ब्रिटिश अधिकारी जॉन माल्कम म्हणतो, अहिल्याबाईंचे राज्य हा प्रशासनाचा उत्तम नमुना आहे. त्यांची न्यायबुद्धी रामशास्त्री प्रभुण्यांसारखी जागृत निस्पृह होती. सतीबंदीचा कायदा त्यांना करता आला नाही, पण तो विचार त्यांच्या मनात कायम राहील होता. अहिल्याबाई या एकमेव राज्यकर्ती होत्या ज्यांना पुण्यश्लोक असे संबोधले गेले. अहिल्याबाईंनी आपल्या राज्यावर तुळशीपत्र ठेवून ते शिवार्पण केले आणि शिवशंकराच्या साक्षीने राज्यकारभार चालवला, म्हणून त्यांची राजमुद्रा श्री शंकर आज्ञेवरून अशी होते. अशा या सती न जाता सतीसारखे साध्वीचे जीवन जगणाऱ्या अहिल्याबाईंना 300व्या जयंतीनिमित्त त्रिवार वंदन.